Jarange Patil बोलतायत, मी बोलवायला
मैत्रीला बोलवलं मग. अरे काय
हं?
अरे व्हायला वेळ वेळ लागतो.
Patil, अ, तुम्ही ऍडमिट झालात, उपचाराचा दुसरा दिवस आहे, प्रकृती कशी आहे, एकंदरीत आतापर्यंत आलेल्या प्रतिक्रियांबद्दल काय भूमिका आहे?
नाही, काहीच नाही, चालायला त्रास होतोय, तब्येत खराब आहे, ते काय नाकारून नाही चालणार, कारण डॉक्टरांनी काल सांगितलं, आधी नव्हतं मला माहिती की सत्तावन्न शुगर झाली, अनेक अनेक बरेचसे, त्यामुळे त्रास आहे, शंभर टक्के त्रास आहे, होईल कमी. समाजाची आशीर्वाद माग आहे, समाजाची शक्ती बळ माग आहे, व्यवस्थित होईल. आणि सत्तावीस तारखेला मी माझ्या मूळ गावी दर्शनासाठी जाणार आहे. मग पुन्हा वापस यायची वेळ आली तरी येईल, परंतु मी मातोरीला शिरूर तालुक्यात गाव येते मूळ गाव, तिथं राज्यात इकडं जिकडं आमचे गावकरी गेलेले पूर्वी त्या दिवशी ते दर्शनाला येत असते, त्यामुळं आम्ही मी त्या यात्रेच्या दर्शनाला गावातल्या सत्तावीस तारखेला जाणार आहे परवा.
सहकुटुंब.
हो, जावंच लागतं थोडं, ती पूर्वीपासूनच परंपरा.
दुसरं, फडणवीस काल म्हणाले की Jarange ना जेलमध्ये टाकण्याचा किंवा इतर काही कुठलाही आमचा डाव नाही, ही नोटीस जी आली ती रेग्युलर प्रोसेसचा भाग आहे असं त्यांनी उत्तर दिलं.
नाही नाही, फडणवीस दादांना हे माहीत नाही, फडणवीस साहेबांना की इथून मागं तेरा चौदा वर्षात काहीच नाही झालं, मग अचानक कसं, आणि मीच का मीच का किती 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 गुन्हे आहेत असे राज्यात फसवणुकीचे, तर लाखाचे, मीच का फडणवीस साहेब, कारण दोनही खाते तुमच्याकडेच आहे, मीच का गोरगरिबांच्या लेकरांसाठी लढतोय म्हणून घेरलं, गोरगरिबांच्या लेकराच्या डोळ्यात आसरू येत की पुसलंय म्हणून घेरलंय, मी मी मा आत्ताच का बरं, मला कसली आधीही नोटीस नव्हती. हा, मीडियाच्या बांधावर खरं सांगतो, मी कायद्याचा पहिल्यापासून सन्मान करणारं पोरग आहे, हा, मी मुजोर नाही आहे. ते त्यावेळेस नसून नोटीस मान्य न्यायालयाने सांगितलं, मान्य न्यायालयाचा मी अवमान कधीच होऊन दिला नाही. नीट तिथं गुपचीप गेलो होतो आम्ही पब्लिक जमन म्हणून पुण्यात, आणि जामीन घेऊन आलो. आता नोटीस नाही, काय नाही, काय नाही, आणि डायरेक्टच बरं, डायरेक्ट का लगेच वॉरंट काढलं, बरं काढीनात का ते, आता हरकत नाही, माझा काही संबंध नाही ना ते व्यवहाराशी, काही संबंध नाही. का घडून आणतात मग हे, कशामुळं मला बदनाम करायचं ते, आणि मी काय बदनाम होईन बरं त्याच्यात? छत्रपतींचा इतिहास दाखवला, शान के शान आहे उलट माझी, त्याच्यात काय, शंभूराजांचे असेच हलाल झाले पण त्यांनी धर्म सोडला नाही. मी त्या शंभूराजांचं महानाट्य दाखवलेलं किंवा माझ्या दोन तीन बांधव त्याच्यात होते, यांनी सम्यारम्याने झालेला विषय येतो. आणि त्यावेळेस काय पोरं पोरच होतो सगळे, लय वय पण नव्हतं, केलं दाखवलं. पण हे जाणून बुजून फडणवीस साहेबांना शोभत नाही. मी गोरगरिबांचं काम करतोय, मला करू दिलं पाहिजे, उघडं पाडायचं काम करू नये, अभियान राबवू नये, बदनाम करण्याचे माझेच लोक पडून त्यांनाच पत्रकार परिषदा घ्यायला लावून नये. ते बघा, तुम्ही जेवढं गोडी गुलाबीनं हाताळताना तेवढं तुमच्यासाठी चांगलं राहील, मी एवढंच सांगतो.
तर मूळ प्रकरण काय होतं? जे तुमच्यावर केस आहे, तुम्हाला वॉरंट येतं, तुम्ही नाटक दाखवलं होतं आमच्यावर, तर त्याच्यात किती पैसे राहिले होते? मग तुम्ही शेत विकून त्यातले काही पैसे दिले, मग तुम्ही पैसे दिले तर केस कशी काय शिल्लक राहिली, काय भानगड आहे?
काय नाही, मी कालच सांगितलं ते आता सविस्तर सगळं, त्यामुळं त्याच्यावर आता डबल डबल बोलणं योग्य नाही. कालच सांगितलं मी की राजांचा इतिहास दाखवला, त्याच्यात तोटा आला, आलेला तोटा ठिकाणी वाटून घेतला, आपण आपल्या माणसाला देऊन टाकला. मी तुमचे दिले, दुसरे महाराज म्हणून त्यांनी यांचे दिले, ज्याचे राहिले त्यांनी त्यांना चेक दिले, मी त्यांचे देतो म्हणे. हे प्रकार आहे, आपण नाकारत नाहीत ना, खोटं नाही ना बोलत आपण. मग आता त्यांनी दिले का नाही दिले हा सुद्धा भाग आहे. त्यांनी जर दिले असले तर मला काय माहीत नाही त्यातलं, म्हणून मी माझं सरळ सरळ असतं बघा. आणि आत्ताच का म्हणजे इथून मागं तेरा चौदा वर्षात काहीच नाही, आणि आत्ताच कसं काय आलं हो? नुसतं
पण Patil, या प्रकरणी जे याचिकाकर्ते नाटकवाले निर्माते किंवा ते तेच हया मग हयातीत नाही, तर मग याचिकाकर्ता आहे का नाही आहे त्या तुमच्या केसमध्ये?
ते नाही हो मला माहिती ते आपलं, कारण आपलं बघा आपला सरळ स्वभाव आहे. आपण काम केलं, आपण त्यावेळेस होतं ते आम्ही देत राहिलो इमानदारीनं, एका एका माणसाचे वाटून घेतले होते. ते काय माणसं भेट ना आमच्याकडे, असं थोडं नाही, देऊन टाकले इमानदारीनं. आता त्या दुसऱ्या बांधवांनी दिलेत का नाही तर ते माहीत नाही मला त्याबद्दल. आणि तुम्ही आत्ता म्हणलं ते हयात तर ते तर माहीतच नाही, पण कारण आपण आपलं कसं काम आहे, मी माझ्या कामात असतो, मग मोर्चे रास्ता रोको कंटिन्यू चोवीस घंटे मी कामात आहे, तेव्हापासूनच नाही, जसं मला कळायला लागलं तेव्हापासून.
बरं, यावेळेसचं आंदोलन म्हणजे याच्या आधीची जी चार उपोषणं आरक्षणासाठी झाली त्यावेळेस सरकारकडून काहीतरी ठोस आश्वासन मिळालं, त्यानंतर तुम्ही उपोषण मागे घेतलं. आता यावेळेस सरकारकडनं काही वरवर तर निरोप आलेला नाही, मग काय कुठे गुप्त निरोप आलाय की तुम्हीच ठरवलंय आता सरकारकडे लक्ष द्यायचं नाही, वेगळा मार्ग स्वीकारायचा?
तुम्ही म्हणता तेच खरं, तेच स्वीकार. तिथं लावली सलाईन, कुठं पडून राहता त्या दिवस वायाला घालता. आणि मी काल आलो मग आपलं बरंच काम झालं, हा, मी आणखीन उद्या काम करणार, माझं काम तरी होईल ना. इकडं उगं पडून राहते तिथं सलाईन लावून काही होत नाही. मग ते काय अर्थ आहे त्यात, काय असतं मग ते त्यात एक भाकरीची ताकद असल्यासारखंच असतं ते. ते काय त्यांनी कवर लावलं काहीच होणार नाही. हा, मी माझा एवढाच हट्ट होता समाजाला की मला सलाईन काढा, आग्रह धरू नका, मी उपोषण करतो. कसं काय सरकार येत नाही ठेप्याला बघ, ते ऐकायला तयार नाही. ते म्हणतात ते चार महिने लागून सहा महिने लागू, आम्हाला नाही माहिती तिकडे ते आरक्षण जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल, तुम्ही आम्हाला पाहिजे. तर समाज एकत्र राहतोय, समाजाला धीर येतो, सैरा बाहेरा होतो समाज, समाज रडतो, मग घरी लय हाल होते. तुम्ही राहा फक्त धडधाकट, सगळं करतो आम्ही, असं समाजाचं म्हणणं होतं.
मग आता विश्वास नाही सरकारवर बिलकुलच.
नाही ते शब्द तर मी आंदोलक म्हणून नाहीच वापरणार, सरकार असो नाही.